छत्रपती संभाजी महाराजांना वाचवण्यासाठी एक लाख मुघलांवरती तुटून पडणारे रायपा महार होते नेमके कोण? तर चला आज आपण या व्हिडिओद्वारे जाणून घेऊयात. रायपा महार हे छत्रपती संभाजी महाराजांचे अगदी जवळचे आणि खास सेवक होते. म्हणजेच छत्रपती संभाजी महाराजांना जेव्हा अटक करून तुळापूरहून बऱ्हाणपूरला नेण्यात आले तेव्हा रायपा महार यांना ही बातमी समजल्यावरती त्यांना हे सहन झाले नाही. रायपा महार यांनी छत्रपती संभाजी महाराज यांना वाचवण्यासाठी स्वतःचे रक्त सांडावे लागले होते. मग हे छत्रपती संभाजी महाराज आणि रायपा महार यांची लहानपणापासूनची अत्यंत घट्ट अशी मैत्री होती. रायपा महार हे तुळापूरजवळील तव गावाचे रहिवासी होते. आता हे तव गाव हे मुळशी तालुक्यातील वरसगाव धरणाच्या पाण्याखाली बुडालेले आहे. बालशंभूराजे लहानपणी पुरंदरच्या पायथ्याशी मावळ्यांच्या लहान मुलांबरोबर खेळत असायचे. रात्रंदिवस ती खेळण्यामध्ये घालवायचे. कधीकधी रायपा महार सवंगड्याच्या घरी देखील जेवण करायला जायचे. ही बातमी एकदा मासाहेबांना अण्णाजी दत्त यांनी देखील सांगितली होती. ही युवराज शंभूराजे रायपा महार यांच्या घरी जेवणासाठी जातात. यावरती शिवाजी महाराजांनी हसून दुर्लक्ष देखील केले होते. पण जातपात करणे हे मासाहेबांनी शिकवले व संस्कारही नव्हते. रायपा महार हे शंभूराजांचे अंगरक्षक पदावरती नियुक्त झाले होते. रायपा महार यांच्या पराक्रमाची दखल घेऊन शंभूराजांनी त्यांना सन्मान देखील केला होता. लहानपणापासून रायपा महार हे शंभूराजांना सावलीसारखे पाठीमागे असायचे, त्यांचे संरक्षण करायचे. त्यामुळे त्यांची नियुक्ती संभाजीराजेंचे संरक्षणासाठी अंगरक्षक म्हणून केली होती. त्यामुळे वयाच्या तेराव्याच वर्षी असताना संभाजी महाराजांनी दरबारात त्यांचा सत्कार देखील घडवून आणला होता. एक फेब्रुवारी सोळाशे एकोणनव्वद रोजी संभाजीराजे यांना कैद झाली. तेव्हा रायबा रायपा महार महाराणी येसुबाईंना म्हणाले की मी काहीही झाले तरी माझ्या राजाकडे जाणार. त्यानंतर रायपा महार यांनी थेट वऱ्हाणपूर गाठली आणि मुघली सैनिकांच्या वेशात त्यांच्यामध्ये मिसळून छत्रपती संभाजी महाराजांना भेटण्याची संधी शोधू लागले. तेव्हा मुघलांना पाणी पाजत होते तेव्हा त्यांच्या कानावरती मराठा शंभू असा आवाज आला. त्यांनी पाठीमागे वळून पाहिले तर शंभूराजे साखळदंडामध्ये बांधून त्यांची धिंड काढण्यात चालू होती. त्यांचा राग अनावरती झाला आणि थेट कोणताही विचार न करता त्यांनी शंभूराजेकडे धाव घेतली.
इथेच शंभूराजांना वाचवण्यासाठी रायपा महारांनी लाखोच्या मुघल सैनिकांवरती हल्ला केला होता. लाखोचं मुघल सैन्य आणि त्यांच्यावर चालून गेलेले एकटे म्हणजेच शूरवीर रायपा महार यांनी क्षणातच त्यांचे दोन अंमलदारांना संपवले. या हल्ल्याने औरंगजेबसुद्धा हादरून गेला होता. गेला अग्निम गनिम असा हल्लाखोळ मोगलांमध्ये पसरला गेला. संभाजी महाराजांचे साखळदंड तोडण्याचा देखील वेडा प्रयत्न करणारे हे रायपा महारच होते. रायपांच्या अंगावर लाखो समशेरीचे वार झाले. रायपा महार यांच्या रक्ताचा अभिषेक शेवटी संभाजी महाराजांच्या पायावरती झाला. रायपा महार यांना शंभूराजांना वाचवण्यासाठी, सोडवण्यासाठी या प्रयत्नामध्ये वीरगती, वीरमरण प्राप्त झाले. असे होते मावळे रायपा महार.